अगं, कुलूप काय त्या काठीने तुटतंय वय? जरा तर डोक्याचा वापर कर.
सॉरी, विसरलेच होते. Thank you हा.
No, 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 no.
अहो, चला, आपल्याला दवाखान्यात जायचंय.
का?
अहो, डॉक्टरनी सांगितलंय तुमची शुगर टेस्ट करा. शुगर घेतलीये, चला. वैताग आलाय मला काम करून करून. या काम करायच्या नादात ना माझे हात बघा किती लहान झालेत.
कुठं लहान झाल्यात?
पहिला माझे हात अंगठ्यापर्यंत पोचत होते, आता पोचतच नाहीत बघा. अहो, तुमच्या आयुष्यात माझी काय किंमत आहे?
अगं येडे, तुझी किंमत करोडोत आहे, करोडोत.
मग त्याच करोड रुपयातले मला 5000 रुपये द्या, मला शॉपिंगला जायचंय.
No, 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 no.
अहो, खूप गरमी वाढली आहे. एसी नाही तर कूलर तर आणा, टेबल फॅन तर आणा, अहो हात पंखा तर आणा. जेवण मागा आता तुम्ही, मग मी पण करणार.
ला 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 ला.
अहो, आज ना माझ्या सगळ्या मैत्रिणी घरी येणार आहेत.
बड़ा अच्छा लगता है.
जास्त खुश व्हायची गरज नाही, त्या सगळ्या मला वहिनी म्हणतात.
क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है.
अहो, आपल्या लग्नातला कोट बघा किती महाग आहे. एकचदा घातलाय तुम्ही.
अगं, घालणार आहे.
कधी घालणार आहे?
अजून दोन तीनदा लग्न करणार आहे तवा.
देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी गोरी राहिली, कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी गोरी राहिली, कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी.